चाळीस वर्ष सत्तेचा असलेला माणूस नंतर वय पडले येत आता त्यांना वय पडले आले तर ते काय बोलतोय याच्याकडे मी लक्ष देत नाही माझं लक्ष या ज्या मायबाप जनतेने मला निवडून दिलंय या जनतेप्रती माझी हे राहणार आहे ही जनता मी आज असा माणूस असेल असा आमदार असेल तर जो प्रत्येक गावामध्ये आतापर्यंत दहा दहा वेळेस गेला मग तो तुमच्या सुखात असेल कार्यकर्त्याचे किंवा दुःखात असेल पण माझी कर्तव्य नैतिक जबाबदारी म्हणून मी तिथं गेलो आणि त्यावेळेस ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या भागातील प्रश्न अडचणी समजून घेऊन त्या मार्गी कशाला यासाठी प्रयत्न करतो आता त्यांच्याकडे कामच नाही राहिलं तरी काम ते झाले आता ते भावी मुख्यमंत्र्यांचे डायरेक्ट कारखान्याचे चेअरमन थांबले त्यामुळं मी यापूर्वी सांगितलंय मला कुणी सल्ला देण्याची गरज नाही मी सल्ला फक्त या माझ्या मायबाप जनतेचा ऐकल ज्यांनी या लोकांना रोजगारापासून पाण्यापासून आरोग्यापासून वंचित ठेवण्याचं पाप केलंय त्यांचा सल्ला तर मी अजिबात घेणार नाही आणि त्यांनी मला देऊ नये ही माझी जी बाप जनता मला सल्ला देईल त्यानुसार माझी पुढे वाटचाल चालू राहील त्यांनी सुद्धा आज तालुक्यात फिरत असतील तर त्यांनी माहिती घ्यावा चाळीस वर्षामध्ये त्यांनी केलं काम असेल आणि अमोल घाटाने सहा महिन्यामध्ये लोकांमध्ये गेला असेल आणि प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न असेल त्याची तुलना होणार नाही काय समजा तुम्हाला यापूर्वी भीती होती दहशत होती म्हणून कार्यकर्ते बांधलेले होते आज भीती दहशत मुक्त हा संगमनेर तालुका झाला त्यामुळे इथं माझ्याकडे सुद्धा काँग्रेस पक्षातून येणाऱ्यांची मोठी संख्या आहे संगमनेर शहरामध्ये माझी नगरसेवक आहेत भरपूर आज आमच्याकडे प्रवेशासाठी म्हणताय ग्रामीण भागामध्ये सुद्धा कारखान्याचे माजी संचालक का आहेत पंचायत समितीचे माझी सदस्य आहेत जिल्हा परिषदेत आहेत परंतु आम्ही एकच सांगितलंय आमच्याकडे येणाऱ्या सगळ्यांचं स्वागत आहे परंतु स्वागत करताना पहिला मान पहिला सन्मान हा आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचा विचार करूनच पुढे बाकीच्या sobre